नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत छोले भात. दिवाळी नुकतीच संपलेली आहे. दिवाळीचा फराळ आणि साफसफाई करून आपण सगळेच दमलेलो आहोत. आता थोडा आराम करूया. म्हणूनच One Pot Meal या कॉन्सेप्टनुसार आज आपण एकच पूर्णान्न करणार आहोत, ते म्हणजे छोले भात. सुरुवात करूया. छोले भात करण्यासाठी मी हे सामान घेतलेलं आहे. हे मी सव्वा वाटी बासमती rice घेतलेला आहे आणि तो अर्धा तास म्हणजे धुवून निथळत ठेवलेला आहे. हे पाऊण वाटी मी हे छोले घेतलेले आहेत आणि ते छोले चार शिट्या काढून कुकरमधून वाफवून घेतलेले आहेत. एक कांदा घेतला आहे, तो मी बारीक चॉप केलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे. गरम मसाला, आमचूर पावडर, जिरा पावडर, धणा पावडर, हळद आणि चार चमचे मी तेल वापरणार आहे. लाल तिखट वापरणार आहे, हिंग वापरणार आहे, मीठ, अर्ध लिंब वापरणार आहे आणि छोले उग्र असतात त्यामुळे मी बडीशेपची पावडर वापरणार आहे. हा खडा मसाला आहे. दोन वेलची, दोन लवंगा, दोन मिरी आणि दोन छोटे तुकडे दालचिनीचे आहेत. ही आलं लसूण पेस्ट आहे, ती पण मी एक चमचा वापरणार आहे. सुरुवात करूया. छोले भात करायला सुरुवात करूया. ही असं छोले भात करण्यासाठी असं मोठ्या तोंडाचंच भांडं घ्यायचं आहे, म्हणून मी ही कढई घेतलेली आहे. मी गॅस लावलेला आहे. कढई तापली की आपण तेल टाकणार आहोत त्याच्यात. तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे, ते घालते. तेल तापलं की आपण एक खडा मसाला जो घेतलेला आहे तो पूर्ण टाकूया. आता याच्यामध्ये पाव चमचा मी हिंग टाकते आणि एक चमचा आपण जे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे ती टाकूया आपण. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा नाही आहे. आता कांदा टाकूया आणि कांदा चांगला असा सोनेरी रंगावरती परतेपर्यंत आपण परतूया. मध्यम गॅसवरती सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण परतायचं आहे. कांदा आपला सोनेरी रंगावर झालेला आहे तळून. आता आपण टोमॅटो घालूया त्याच्यामध्ये.
टोमॅटो जरा मऊ झाला की आपण सगळे कोरडे मसाले घालणार आहोत. थोडा मऊ दे. टोमॅटोसुद्धा आपला मऊ झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया सगळे. प्रथम आपण अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा धण्याची पावडर टाकते मी, अर्धा चमचा जिरे पावडर टाकते आणि ही बडीशेप मी बारीक करून घेतली, पावडर केली आहे, ती पण मी टाकते अर्धा चमचा. अर्धा चमचा आमचूर पावडर टाकते. लाल तिखट तुमच्या चवीनुसार घाला, मी आपलं अर् अर्धा ते पाऊणच्या मध्ये घालते आहे आणि मीठ अर्धा चमचा घालते मी. गरम मसाला आपण थोड्या वेळाने घालणार आहोत. आपला आता मसाला जवळजवळ शिजलेला आहे. तर आता आपण जे तांदूळ घेतले होते, निथळत ठेवलेले होते आपण, ते धुवून निथळत ठेवलेले अर्धा तास, ते आता आपण ह्याच्यामध्ये घालूया. म्हणजे तांदळाला पूर्णपणे मसाले सगळे मसाले, मीठ, तिखट सगळं लागेल आणि आपला भात टेस्टी होईल. आणि ह्याच्यातच आपण जे छोले उकडून घेतले होते ते टाकते मी. गरम मसाला अर्धा चमचा टाकते आता मी त्याच्यामध्ये. आता ह्याच्या आपण पाऊण वाटी आपण छोले घेतलेले आहेत आणि सव्वा वाटी आपण तांदूळ घेतले, म्हणून तांदळाच्या अडीच पट आपण पाणी टाकणार आहोत. हे पाणी मी गरम करून घेतलेले आहे. गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. आता ह्याच्यामध्ये ते टाकूया. गॅस जरा मध्यम करूया आता आपण, म्हणजे गा उकळी पटकन येईल. आता मी एक तुम्हाला एक टीप देते आहे. आपला भात मोकळा होण्यासाठी आपण हे लिंब त्याच्यामध्ये पिळणार आहोत. लिंबामुळे काय होतं, भाताचं शीत आणि शीत असं मोकळं होतं. अर्ध लिंब मी आता त्याच्यामध्ये पिळते. आता मध्यम आणि स्लो यामध्ये गॅस ठेवून एक दहा मिनटं आपण गच्च झाकण लावायचं आणि ठेवायचं. भाताला मध्ये हात लावायचाच नाही, गच्च झाकण लावायचं आणि त्याच्यावरती पाहिजे तर पा पाणी ठेवूया आपण. झाकणावरती पाणी ठेवूया, म्हणजे त्या वाफेचं पाणी होऊन पण सम लागलं तर ते आतमध्ये पडू शकतं, ते वापरू शकतो आपण. दहा बारा मिनटं झाले आहेत, आपण झाकण काढून बघूया.
आपला भात तयार झालेला आहे, त्याचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. तरीसुद्धा मी हे छोले आणि भात दोन्ही शिजले आहे की नाही आपण हे दाबून बघूया. आणि छोले पण शिजलेले आहेत आपले, rice पण शिजलेला आहे. आपला भात एवढा छान झाला आहे, अगदी प्रत्येक शीत आणि शीत मोकळं झालेलं आहे बघा, गच्च झालेला नाही आहे आपला भात, मोकळा झालेला आहे, शीत आणि शीत मोकळं झालेलं आहे. तर मी गॅस घालवते, एक दोन मिनटं झाकून ठेवते आणि मग आपण सर्व करूया. आपले छोले भात तयार झालेले आहेत, आपण आता सर्व करूया. आपला छोले भात तयार आहे. आपण त्याच्यावरती आता साजूक तूप घालूया एक चमचाभर भरून, त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि वरून बारीक चिरलेली आपली कोथिंबीर पण घालूया थोडीफार, आणि सोबत आपण थंडगार ताक देऊया. आपली सोपी, झटपट आणि पौष्टिक डिश म्हणजेच छोले भात तयार आहे. या आपल्या एकाच डिशमधून आपल्याला प्रोटीन्स मिळतात, फायबर्स मिळतात आणि कार्बोहायड्रेटसुद्धा मिळतात. म्हणूनच याला मी पूर्णान्न म्हटले आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. नमस्कार.